Shiv elegance banquet, एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. आजच भेट द्या शिव एलिगन्स बँकवेट, शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंडच्या वर, बायपास, उमरेड. संपर्क क्रमांक 9970173857. दुसरा क्रमांक 9860909852. डोडा पावडर व डोडा चुरा या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या तीन आरोपीस पोलीस स्टेशन बोरी हद्दीत पकडण्यात NDPS पथक नागपूर ग्रामीण यांना यश आले आहे. 7 ऑक्टोबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण हे बोरी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना त्यांना खबरीमार्फत चंद्रपूर ते बोरी रोडवरील समराथल राजस्थानी धाबा येथे डोडा पावडर आणि डोडा चुरा या अंमली पदार्थाची विक्री केली जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने या माहितीच्या आधारावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर धाब्यावर पंचासमक्ष झडती घेतली असता घटनास्थळावरून एकूण डोडा पावडर आणि डोडा चुरा 8 किलो 576 ग्राम, 1,68,820 रुपये किंमत, देशी दारू, मोबाईल हँडसेट, रोख रक्कम, वजन काटा असा 41,890 रुपयाचा इतर मुद्देमाल दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आला असून आरोपी 68 वर्षीय बज्रराज रामेश्वर सिंग, मध्य प्रदेश, 23 वर्षीय मनीष बुधाराम, राजस्थान यांच्या विरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर उपविभाग सागर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग देवरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भेमटे, पोलीस हवालदार प्रवीण देव्हारे, अमृत किंगे, प्रकाश ढोके, दिनेश गाडगे, पोलीस नाईक अमोल नागरे, पोलीस शिपाई अनिल खरटकेले, तुषार गजभिये, अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण यांनी केली आहे.